सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जळगावात पुष्पक आणि कर्नाटक एक्सप्रेस रेल्वे अपघातातील मृतांची संख्या बारा की तेरा यावर पोलीस आणि रेल्वे प्रशासनात दुसऱ्या दिवशी गुरुवारी दिवसभर खल सुरू होता. दोन्ही कान शाबूत असलेल्या एका महिलेचे शिर आणि उजवा कान शिल्लक असलेले एक धड हे एकाच महिलेचे असल्याचा दावा एका तरुणानं केला आहे. अखेर पोलिसांनी हे दोनही अवयव एकाच महिलेचे मानून त्या तरुणाच्या ताब्यात दिलेत. त्यामुळे बुधवारी रात्री तेरा जाहीर केलेली मृतांची संख्या गुरुवारी दुपारी बारा असल्याचं सांगण्यात आलंय. काही मृतदेह छिन्नविच्छिन्न झाले होते. एका महिलेचे धड होते. तिने जीन्सची पॅन्ट आणि टॉप परिधान केलेला होता. शिवाय त्यावर लाल रंगाची एक साडीही गुंडाळली होती. ती साडी रुळावरून मृतदेह उचलून आणण्यासाठी वापरली गेली असावी असं प्रथम दर्शनी वाटत होतं. त्यामुळे ती साडी त्या महिलेची नसून लाल साडी नेसलेली महिला वेगळी असावी आणि कदाचित तिचे शिर सापडले आहे तिचीच असावी असाही अंदाज होता. मृतांची संख्या तेरा सांगण्यामागे तोच युक्तिवाद होता. मात्र मुलानं हा संभ्रम संपवला. अपघातातील सर्व बाराही मृतदेहांची ओळख पटलेली असून त्यापैकी दहा मृतदेह रात्रीपर्यंत उत्तर प्रदेश आणि Mumbai कडे रवाना करण्यात आली. मृतांच्या नातलगांना रेल्वे प्रशासनाकडून तातडीची मदत म्हणून प्रत्येकी दीड लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यापैकी पन्नास हजार रोख स्वरूपात त्यांना देण्यात आलेले आहे. तर सहा सदस्यीय समितीनं चौकशी सुरू केली आहे. अझर कादरी, nashik news, Jalgaon.